भारतीय जनता पार्टीच्या पक्षवाढीसाठी हर घर भाजप अभियान राबवलं जात आहे. या अभियानाला भरभरून प्रतिसाद मिळतोय. भाजप आणि देश मजबूत करण्यासाठी नागरिकांनी या अभियानात सहभागी व्हावं असं आवाहन भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव यांनी केलंय. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं सदस्य नोंदणी अभियानात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात आलं. या अभियानाला मोठा प्रतिसाद मिळाला. भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव यांच्या उपस्थितीत सदस्य नोंदणीला सुरुवात झाली. हर घर भाजप ही मोहीम यशस्वी करण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन महेश जाधव यांनी केलंय.
5 जानेवारी आजच्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. यामध्ये 288 मतदारसंघामध्ये आजच्या दिवशी 25 लाख सभासद नोंदणीचं उद्दिष्ट घेऊन देवेंद्रजी फडणवीसांपासून ते सामान्य बूथ प्रमुखांच्यापर्यंत सर्व कार्यकर्ते रस्त्यावर उतरून सर्वसामान्य जनतेना भारतीय जनता पार्टीचं सभासद करायला आले आहेत. आजच्या दिवसात या राधानगरीमध्ये प्रत्येक ठिकाणी हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी नोंदणी झालेली प्रत्यक्ष मी या ठिकाणी पाहिलेली आहे. लोक उत्स्फूर्तपणे भारतीय जनता पार्टीचं सभासद व्हायला स्वतःहून यायला आलेले आहेत. जशी नोंदणी करायला येतो तशीच सभासद होण्यासाठी या ठिकाणी ओघ जनतेचा या ठिकाणी लागलेला आहे.
राज्यातील 288 विधानसभा मतदारसंघात हे अभियान राबवलं जात आहे. राज्य कार्यकारिणी सदस्य लहुजी जरग, जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी संभाजी आरडे, विलास रणदिवे, महादेव कांदळकर, सुनील चौगले, सागर जरग, विनोद कुलकर्णी, केटी कासोटे, स्वप्नील जरग, धनाजी पाटील, युवराज चिनगे, साताप्पा धनवडे यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.